नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज येत आहे. बातमी येत आहे सटाण्यावरून. सटाण्यात चाकू हल्ल्यात 3 जण जखमी. मेवण्यासोबत आलेल्या व्यक्तीने केला चाकू हल्ला. मेवण्यासोबत आलेल्या मित्राने शालक नामदेव जाधव तसेच त्यांना सोडवण्यासाठी गेलेला योगेश येवला व देवेंद्र बच्छाव या तिघांवर चाकू हल्ला केल्याने खळबळ उडाली आहे. कोळीपाडा येथे माहेरी आलेल्या पत्नीला घेण्यासाठी देवचंद आवारे आपल्या 2 मित्रांसह आला होता. मात्र पत्नी न आल्याने देवचंद आवारे आपल्या 2 वर्षाच्या मुलाला घेऊन निघाला असता त्याच्या पत्नीने ही हकीकत सटाणा येथील राहणाऱ्या आपल्या भावाला हकीकत सांगितली. दरम्यान देवचंद आवारे यांना सटाणा येथे अडवून मुलाला घेऊन जाण्यास मज्जाव केला. मेवण्यासोबत आलेला गणू पाहुण्याने नामक चाकू हल्ला करून तिघेही फरार झाले आहे. याबाबत सटाणा पोलीस अधिक तपास करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो सटाणा.